सोमवारी सकाळी बर्डी पुलावर एक भीषण अपघात घडला. एक कार, ट्रेलर आणि महिंद्रा 207 वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. प्रत्यक्षदर्शींनुसार धडक इतकी तीव्र होती की दोन जण थेट पुलावरून खाली पडले.
सर, मैं बुटीबोरी से जा रहा था छिंदवाड़ा, अपने साइड से मैं चल रहा था और मेरे आगे एक गाड़ी चल रही थी और इसके साइड में भी एक गाड़ी चल रही थी और इसके पीछे ये उसके पीछे था और दोनों गाड़ी क्रॉस में था और ये ओवरटेक बीच से मारा और सीधा मेरे गाड़ी पे आके भिड़ गया। और मेरे गाड़ी पे भिड़ा तो फिर घूम के वापसी जो ओवरटेक करा था ना, उस गाड़ी पे जाके वापसी भिड़ गया। मैं बुटीबोरी से छिंदवाड़ा जा रहा था वापसी।
कितने?
दो जन। जो ने ठोका वो अस्पताल पे है और
तुम्हारे साथ जो लोग था उसका?
नहीं, ठीक है, थोड़ी हल्की फुल्की चोट लगी है।
ठीक है।
अक्षय धुर्वे।
पूरा पूरा नाम?
अक्षय धुर्वे।
घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. जखमींना तत्काळ उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे काही वेळ पुलावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. प्राथमिक तपासात वेगात असलेली वाहन आणि ब्रेक फेल ही शक्य कारणे समोर येत आहेत. पोलीस याबाबत सीसीटीव्ही फुटेज तपासत असून सखोल चौकशी सुरू आहे. या अपघातामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुलावर अधिक सुरक्षा व्यवस्था लागू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक अजय मानकर, पोस्ट बजाजनगर. आज सकाळी 5:45 वाजताच्या सुमारास आमच्या पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की लोकमत स्क्वेअर समोरील फ्लायओव्हरवर एक अपघात झालेला आहे, ज्यामध्ये 3 वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काही इसम जखमी आहे. अशा माहितीवरून आमचा स्टाफ तिथे पोहोचला. पोहोचल्यावर तिथे ज्या अपघातग्रस्त जे वाहन होते त्यांना साईडला करून आणि तिथून हलवून तिथले जखमी जे आहेत त्यांना सुद्धा आपण हॉस्पिटलाइज केलं आणि त्यांचा उपचार आयुष्यमान हॉस्पिटल येथे सुरू आहे. तर सदर अपघातामध्ये एक कुणाल दाडे म्हणून, पिंटू दाडे म्हणून फिर्यादी आहे. त्यांनी तक्रार दिली की त्यांचं जे वाहन आहे झेस्ट वाहन MH 40 BG 4931 या वाहनाने ते 0 माईलकडून रहाटे कॉलनी चौकाकडे येत होते. त्या दरम्यान एक काळ्या रंगाची वोल्क्सवॅगन जिचा क्रमांक होता MH 46 AL 6447 ही भरधाव वेगाने मागून आली आणि त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि ओव्हरटेक केलं त्या गाडीने. तर त्याच दरम्यान समोरून एक पिकअप वाहन येत होतं जे आपल्या साईडने चालत होतं, जे वाहन रहाटे कॉलनीतून इकडे 0 माईलकडे जात होतं. तर त्या वाहनाला समोरासमोर धडक दिली आणि ती धडक एवढी जोरदार होती की त्यामध्ये वोल्क्सवॅगन व्हेकल हे युटर्न घेऊन असं फिरलं. त्यामुळे यांची जी झेस्ट होती, ही झेस्ट आणि ती वोल्क्सवॅगन ही अशी युटर्न होऊन यांच्या गाडीला धडकली. त्यामध्ये यांच्या गाडीचं नुकसान झालं. यांच्या गाडीत यांना स्वतःला सुद्धा फिर्यादीला दुखापत झाली. तसंच वोल्क्सवॅगनमधील जे चालक होते आणि त्यांच्या बाजूला बसलेले इसम होते, त्यांना सुद्धा यामध्ये दुखापत झालेली आहे. आणि जे आपले फिर्यादी आहे दाडे यांच्या तक्रारीवरून पोस्टे बजाजनगर येथे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टोटल फिर्यादी को पकड़ तीन लोग ही घायल है. गंभीर अब मेडिकल रिपोर्ट आने के बाद पता चलेगा, लेकिन अभी उनकी तबीयत ठीक है, स्थिर है.